श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं swami krupa life चॅनलवर खूप खूप स्वागत. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि बारा ऑक्टोबर रोजी त्याची सांगता होणार आहे. त्या दिवशी आपण दसरा साजरा करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये शारदीय नवरात्रीची घटस्थापना कशी करावी, त्यासाठी लागणारे साहित्य कोणते कोणते आहेत, मंत्र कोणता म्हणावा, संकल्प कसा करावा आणि त्यानंतर संपूर्ण घटस्थापनेची माहिती पद्धतशीरपणे मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची सेवा करण्याचा हा सर्वोत्तम असा काळ असतो. तर या काळामध्ये आपल्याकडून काही चुका होऊ नये व व्यवस्थित अशी पूजाविधी पार व्हावी त्यासाठी मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व विधी तुम्ही पद्धतशीरपणे पालन करा. तर मग काय करायचं आहे, तर सगळ्यात आधी सुरुवातीला आपण आपल्या गुरूंचे स्मरण करूया. त्यासाठी कुठलीही पूजाविधी सुरू करण्याआधी आपण सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन म्हणायचे आहे व एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर पुढील मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. मंत्र असा आहे, ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणत सर्वांनी आपल्याला पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू लावून घ्या. नंतर खालील मंत्रांनी चार वेळा तळहातावर पाणी घेऊन ते प्यावे. पहिला मंत्र आहे ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. पाणी तळहातावर घेत प्यायचं आहे. नंतर ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. परत पाणी प्या. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. आणि चौथ्या मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. अशा प्रकारे चार वेळेस मंत्र म्हणत पाणी तळहातावर घेऊन ते प्यायचे आहे आणि त्यानंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा आहे.
त्यानंतर संकल्प घ्यायचा आहे. कुठलीही पूजाविधी करण्याआधी संकल्प केल्याशिवाय ती पूजा पूर्ण फळतत्वास येत नसते. तर त्यासाठी संकल्पयुक्त पूजाच ही खरी योग्य अशी पूजाविधी मानलेली आहे आपल्या शास्त्रामध्ये. संकल्प करण्यासाठी सर्वप्रथम उजव्या हातामध्ये काही अक्षता म्हणजे तांदूळ घ्यायचे, त्याला हळदी कुंकू आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि एखादे फूल ठेवायचं आहे हातामध्ये आणि म्हणायचं आहे की मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाचा किंवा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे अमुक संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. अमुकच्या ठिकाणी तुम्ही तुमचे नाव, तुमच्या गोत्राचे नाव आणि दुर्गा सप्तशती पाठ ग्रंथाचे पाठाचे संख्या जे तुम्ही करू शकता त्यांचा उच्चार तिथे तुम्हाला करायचा असतो. आणि अशा प्रकारे संकल्प करून ते तळहातातील पाणी तुम्ही एका प्लेटमध्ये, एका ताटामध्ये सोडायचे आहे, वरून पाणी हातावरून सोडायचं आहे. तर अशा प्रकारे संकल्प तुम्ही घ्यायचा असतो. तसेच कुठल्याही पूजाविधीआधी आपल्याकडे गणपतीला पूजन करण्याचे विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे आधी आता श्री गणपती अथर्व शीर्षचे एक वेळेस पठण करावे. त्यानंतर अखंड नवार्णव मंत्राचा जप करील जप करीत पुढील कृती करावी. नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा जप करत तुम्हाला घटस्थापना करायची आहे. मग काय करायचे तर सर्वप्रथम घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून घ्या. तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. त्यानंतर एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरावी. त्यावर स्वच्छ धुतलेल्या मातीचा घट लाल लोकरीचे नऊ वेढे देऊन ठेवावा.
त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकाव्यात. विड्याची नऊ पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते गंध लावावे. घटावर एका तांब्याचा अथवा स्टीलच्या ताटातील तांदूळ भरून ठेवावे आणि खालीलप्रमाणे कुलदेवीची पूजा करावी. मंत्र म्हणायचा आहे. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. असे म्हणून टाकास नमस्कार करावा. देवीच्या टाकावर सोळा किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक झोपवून ठेवावा. टाकाची पंचोपचार पूजा करावी आणि ध्यान मंत्र म्हणावा. नमो देव्ये महादेव्ये शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियताः प्रणताः स्मताम्. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः. ध्यायं ध्यायामि, नमस्कारानि समर्पयामि. अशा प्रकारे ध्यान मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला पंचोपचार पूजा करायची असते. पंचोपचार पूजेमध्ये आपण देवींना गंध, अक्षता, फुले वाहून धूप दीपाने त्यांची आरती करून नैवेद्य अर्पण करत असतो. त्यासाठी वेगवेगळे असे मंत्र आहेत. त्या मंत्रोपचार कसा असा कसा करावा ते सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका. पंचोपचार पूजेमधील पहिला मंत्र श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. असे म्हणत गंध लावावे, हळदी कुंकू वाहावे आणि अक्षता वाहाव्यात. तुम्हाला मंत्र येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता की हे दुर्गा देवी, आम्ही तुम्हाला गंध अक्षता वाहत आहोत, हळदी कुंकू वाहत आहोत. त्यानंतर पंचोपचार पूजेतील दुसरा मंत्र श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मका दुर्गा देव्ये नमः.
ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी असे म्हणत फुले वाहावेत. मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता, हे दुर्गा देवी, आम्ही तुम्हाला फुले वाहत आहोत. त्यानंतर तिसरा मंत्र, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः धूपम आघ्रापयामी असे म्हणत धूप ओवाळावे. मराठीमध्ये तुम्ही विनंती करू शकता, हे दुर्गा देवी, आम्ही तुम्हाला धूप ओवाळत आहोत. चौथा मंत्र, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः दीपं दर्शयामी असे म्हणत दीप ओवाळावे. मराठीमध्ये विनंती करू शकता, हे दुर्गा देवी माता, आम्ही तुम्हाला दिव्यांनी ओवाळत आहोत. नंतरचा मंत्र, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः नैवेद्यं समर्पयामी. कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही वाहायचा आहे, समर्पित करायचा आहे. तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता, हे दुर्गा देवी माता, आम्ही तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहोत. अशा प्रकारे पंचोपचार मंत्रांनी पूजा केल्यानंतर त्या घटावर एक माळ बांधायची असते. ती माळ बांधत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा आहे, ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तं स्तन्मान्मे सिद्धिदा भवः. पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांची माळ बांधावी आणि देवीची आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजू पूजा करून घटास माळ चढवावी व आरती करावी. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे करावे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असते त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. त्यांची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पूर्णाच्या एकवीस दिव्यांनी महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण भोजन करवावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा.
दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानांसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती हे आपल्या शेतात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जन करावी. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये नवरात्रीतील घटस्थापनेपासून पूर्ण त्याच्या विसर्जनपर्यंतची सर्व माहिती अगदी मंत्र उपचारासहित दिलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच पूजाविधी संपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आई तुळजा भवानी माता की जय.